हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने दिवाळीसाठी पकोडा बालुशाहीची रेसिपी. हो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, पकोडा बालुशाहीची रेसिपी. तुम्ही बालुशाही नेहमीच ट्राय केली असेल, एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, न चुकणारी रेसिपी आहे. या दिवाळीला पकोडा बालुशाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये पाव वाटी दही, पाव वाटी पाणी, एक वाटी मैदा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा, चिमूटभर मीठ, एक चमचा तेल घेतलेला आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने यामध्ये आपण टाकणार आहे खाण्याचा ऑरेंज कलर. तर त्या थोड्याशा पाण्यामध्ये मी ऑरेंज कलर मिक्स करून ठेवलेला आहे. आता ते कलरचं पाणी मी मैद्यामध्ये टाकणार आहे, मस्तपैकी याला मिक्स करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने पहिले मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने केलं होतं, नंतर मी हाताने त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला कंटिन्यू ते मिक्सच करत राहायचं आहे. बघा अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला दाखवते तशा पद्धतीने तुम्ही त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मैद्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवायची आहे. बघा अगदी सोपी अशी रेसिपी आहे आणि मस्तपैकी न चुकणारी रेसिपी. तर तुम्ही दिवाळीला हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता मी त्याला झाकण ठेवून मस्तपैकी पाच ते दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवला आहे. तोवर करणार आहे पाक. त्यासाठी घेतला आहे आपण अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मस्तपैकी आपल्याला एक तारी जाडा असा पाक करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. बघा आता यामध्ये टाकणार आहे आपण दोन ते तीन थेंब व्हॅनिला एसेन्सचे. बघा छान आपला पाक तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. बघा एवढा घट्ट पाक आपल्याला पाहिजे आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी पकोडे तयार करून घेणार आहे. मैदा पण छान फुलला होता. आता याला आपण न मिक्स न करताच डायरेक्टच आपल्याला पकोडे तयार करायला घ्यायचे आहे. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला पकोडे टाकून घ्यायचे आहे. आपल्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे टाकायचं आहे. लहान मोठे तुम्हाला जसं पाहिजे तसे पकोडे तुम्ही टाकून घेऊ शकता. बघा बालुशाही कधी कधी चुकते, आतपर्यंत शिजत नाही, कच्ची राहते. तर ही रेसिपी न चुकणारी आहे. एकदम मस्त अशी रेसिपी होते आणि छान शिजते पण, आतमध्ये मस्तपैकी जाळीदार होते. मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवले आहे. बघा छान असे पकोडे तयार झालेले आहेत. आपल्याला पकोडे काढून घ्यायचे आहे आणि गरमागरमच पकोडे आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. याला छान मिक्स करायचं आहे. दुसरे पकोडे तयार होईपर्यंत आपल्याला पाकामध्ये ठेवायचे. नंतर आपण एका मोठ्या ट्रेमध्ये मी काढून ठेवले होते सुकायला, म्हणजे ते कोरडे होतात छान असे. बघा अशा पद्धतीने मी पकोडे काढून घेतलेले आहे. बाकीचे पकोडे मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. साखर व्यवस्थित सुकले गेली, थंड झाली की त्यावर एक मस्तपैकी साखरेची लेअर तयार होते, जशी बालुशाहीला असते. बघा मी तुम्हाला दाखवते, माझ्या काही काही पकोड्यांवर आली होती, कारण ते व्यवस्थित पहिले सेट झाले नव्हते. बघा छान आपल्याला पकोडे तयार तयार करून घ्यायचे आहे. काही काही पकोड्यांवर बघा व्हाईट व्हाईट दिसत आहे, ती लेअर आली आहे शुगरची. आता हे बाकीचे तयार होत आहे, सेट होत आहे. आता बघा हे सेट हो झालेले आहे. छान आपले असे मस्तपैकी पकोडा बालुशाही तयार झाली आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.